नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. आज मी तुम्हाला लटकनची दोरी दोन प्रकारे कसे बनवायची आहे ते सांगणार आहे. मी जे सांगणार आहे ती पद्धत खूप सोपी आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता मी एक बारीक पट्टी कट केलेली आहे. मी 4-5 पदरी दोरा घेऊन त्याला एक गाठ मारत आहे. तर दाखवते मी तुम्हाला कशी गाठ मारलेली आहे. तर बघा, 4-5 पदरी दोरा घ्यायचा आहे आणि त्याला गाठ मारायची आहे. गाठ मारलेला दोरा आपल्याला पट्टीच्या मधोमध ठेवायचा आहे. तर बघा मी कसा ठेवलेला आहे आणि पट्टी दुमतून घ्यायची आहे आणि तिरपी शिलाई मारायची आहे. तर तिथे आपल्याला दोनदा शिलाई मारायची आहे जिगजॅग करून, जेणेकरून तिथून धागा सटकणार नाही. आता आपल्याला दोरा कोपऱ्यात नेऊन बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. पूर्ण शेवटपर्यंत शिलाई मारायची आहे. फक्त शिलाई आपल्याला दोऱ्यावर मारायची नाही आहे, दोरा आपल्याला कोपऱ्यात घ्यायचा आहे, बंद दिशेला घ्यायचा आहे. तर चला आता आपण पूर्ण शिलाई मारून घेऊयात. तर आता आपली शिलाई मारून झालेली आहे आणि वरचा जो शिल्लकचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला दोरा हाताला गुंडाळायचा आहे, बोटामध्ये गुंडाळून घ्यायचा आहे आणि एका हाताने जिथे गाठ आपण फिट केली होती तिथून आपल्याला गाठ कपड्याच्या आतमध्ये लोटायची आहे आणि दुसऱ्या बोटाने धागा ओढायचा आहे. बघा, दुसऱ्या हाताने मी धागा ओढत आहे आणि एका हाताने गाठ मागे लोटत आहे. असे करत करत मी दोरी सरकी करून घेत आहे. तर बघा, तुम्हाला दिसत असेल आपली दोरी ही पूर्ण सरकी झालेली आहे. तर बघा किती छान आपली लटकनची दोरी तयार झालेली आहे. ही मी तुम्हाला पहिली पद्धत सांगितलेली आहे. तर चला आता मी तुम्हाला दुसरी पद्धत सांगणार आहे. मला कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला कोणची पद्धत आवडली ती. तर बघा, पहिले जी मी पट्टी कट केली होती तशीच आपल्याला पट्टी कट करायची आहे आणि पाव इंचावर आपल्याला पूर्ण शेवटपर्यंत शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही पाव इंचावर मी पूर्ण शिलाई मारलेली आहे आणि जास्तीचा कपडा आता आपल्याला कट करायचा आहे. आता आपल्याला सुईमध्ये धागा ओढून घ्यायचा आहे. सुईमध्ये धागा ओढल्यावर आपल्याला काठाला एक पक्की गाठ मारायची आहे. तर बघा, सुई त्यालाच राहू द्यायची आहे, पक्की गाठ मारायची आहे. आता आपल्याला सुईच्या मागचे टोक धरायचे आहे आणि ते पट्टीच्या आतमध्ये टाकत घ्यायचे आहे. मी बघा कशी टाकत आहे. सुई समोर लोटत आहे आणि कपडा मागे ओढत आहे. एका हाताने सुई लोटत आहे आणि एका हाताने कपडा ओढत आहे. बघा मी कशी करत आहे. असेच आपल्याला शेवटपर्यंत सुई न्यायची आहे. फक्त हे लक्षात ठेवायचे की सुई आपल्याला मागच्या दिशेने टाकायची आहे.
म्हणजे सुईचे मागचे टोक टाकायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आपली जवळपास दोरी तयार होत आहे. आता आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि कपडा आरामशीर ओढत घ्यायचा आहे. कपडा हा आरामशीरच ओढत घ्यायचा आहे, जेणेकरून आपली सुई आणि धागा निसटणार नाही, तुटणार नाही. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर दोरी तयार झालेली आहे. यापैकी तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.